तुमच्या गोष्टी तुम्ही काय करता काय करत नाही या सगळ्या गोष्टी ते बाहेरून चौकशी करत आहेत, बाहेरून तुमच्या माहिती काढत आहेत. होता होईल तेवढ्या तुमच्या काही गोष्टी पर्सनल गोष्टी काही निघतात का, काही कळतात का, यावर त्यांचा जास्त जोर होता, जास्त भर होता. ह्या येणाऱ्या ह्या तीन महिन्यातच ते कमी झालेलं आहे, पण याच्या अगोदर ती एनर्जी खूपच होती, खूपच तुमच्यावर हॅवी होती. पण त्याचा तुमच्यावर कोणताही असर पडत नाही आहे. तुम्ही कारण इतके चांगले व्यक्तिमत्वाचे पर्सन आहात की तुम्ही चुका कमी घडत आहे तुमच्या हातून. त्यांच्या पॉईंटमध्ये तुम्ही घावतच नाही आहे की तुम्हा त्यांना पॉईंट घावावा आणि त्यांनी तुम्हाला काही बोलावं किंवा तुमच्यावर कोणता आरोप करावा किंवा भांडणतंडा दिसतंय पण इतकं दिसत नाही आहे, कारण तुमचं आयुष्यच खूप सुंदर आहे की तुम्ही चुका चुका काही गोष्टींनी तुमच्या आयुष्यात घडतच नाही आहेत. तुमच्याकडे तुम्ही वयाने मोठे, अनुभव जास्त असल्यामुळे, अनुभव आहे तुम्हाला, खूप अनुभव आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्या कोणत्याच गोष्टीत अडक अडकन अडकेल तुम्ही असं काही तुम्ही करत नाही. त्यांच्या काही गोष्टी पटकन तुमच्या लक्षात येतात लगेच, त्या काय करणार आहेत किंवा काय करत असतील किंवा काय कर हो काय होणार आहे असं सुद्धा जेव्हा तुम्हाला दिसत असतं त्याच्यावरती तुम्ही लगेच तुमची रिॲक्शन चालू करत असता. त्यामुळे तुम्ही त्यांच्या कोणत्याच पॉईंटमध्ये तुम्ही घावत नाही. त्यामुळे त्यांनी आता तुमच्यावर लक्ष ठेवणे ह्या तीन महिन्यात बंद केलेले आहे. ते ओळखून गेलेले आहेत हे आपल्या बसची बात नाही आहे, हे आपल्या बसची बात नाही आहे, हे व्यक्ती खूपच स्ट्रॉंग दिसत आहे आपल्यापेक्षा. त्यामुळे त्यांनी आता हे सगळं बंद केलेलं आहे. त्यांना आता या गोष्टीचा काही फरक पडत नाही आहे, कारण ते समजून गेलेले आहेत हा व्यक्ती खूपच अनुभवी आहे, चतुर आहे, चालाक आहे, आपल्या प्रत्येक गोष्टीवर मात करणार आहे. आपण या व्यक्तीचा नाद नाही केला तरी चालेल असं त्यांचं आता आत्ताचं सिच्युएशन आहे या तीन महिन्यात. ह्या तीन महिन्यात त्यांना आत्ता एनर्जी त्यांची अशीच आहे. पण तुम्ही तुम्ही ह्या तीन महिन्याचीच एनर्जी जास्तीत जास्त दिसत आहे. तीन महिने एक तारीख, एकची पण एनर्जी आहे बघा, एक दोन तीन, एक दोन तीन, ही पण तीनच आलं, एक दोन तीन, एक एक नंबरचं कार्ड तीन वेळा, एक हे तीन, तीन नंबरचे दोन कार्ड्स आहेत, एक दोन तीन चार. एकची एनर्जी जास्त दिसत आहे तुमच्या लाईफमध्ये. तुमचे व्यक्तिमत्व इतके छान आहे की तुमच्यावर ते काहीच करू शकत नाही आहेत. त्यांचं सगळं पूर्ण बंद झालेलं आहे, हातपाय बांधल्यासारखं झालेलं आहे. त्यांना असं वाटत आहे की हा पर्सन खूपच स्ट्रॉंग आहे, खूप चांगल्या व्यक्तिमत्वाचा आहे, त्यांच्यामुळे त्यांचा कोणता इफेक्ट तुमच्यावर होत नाही आहे. आणि तुमच्यात इतकी ताकद आलेली आहे की वर्ल्ड म्हणजे सगळं ब्रह्मांड जरी तुमच्या विरोधात त्यांनी उभा केलं तरी तुमच्यावर कोणता निगेटिव्ह उपयोग होऊ शकतच नाही आहे. कारण तुम्हाला अनुभवाची शिदोरी परमेश्वराने साक्षात दिलेली आहे तुमच्या स्वतः.